आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व वाहनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, परिवहन विभाग ते वाहतूक मंत्रालय मोटार वाहन कायद्याचे नियम सतत बदलत राहतात. तसेच हे बदललेले नियम सर्व वाहनधारकांपर्यंत पोहोचावे म्हणून केंद्रीय वाहतूक व रस्ते महामार्ग मंत्रालय वेगवेगळ्या मार्गाचा वापर करते, जेणेकरून सर्व लोक त्याचे अनुसरण करू शकतील. दिवसेंदिवस रस्त्यांवर असणाऱ्या वाहनांची संख्या झपाट्याने वाढताना दिसत आहे. चार चाकी वाहनाच्या तुलनेत दुचाकी वाहनांचा वापर प्रचंड प्रमाणात वाढला आहे. शहरांपासून ते गावखेड्यांपर्यंत सगळीकडे दुचाकी व चारचाकी वाहने मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. अशातच सर्व वाहनधारकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राष्ट्रीय सुरक्षितता आणि वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावट नंबर प्लेट वापरून होणारे गुन्हे रोखण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आता सर्व वाहनांना HSRP म्हणजेच high security registration number plate बसविणे बंधनकारक केले आहे. याबाबतचा आदेश केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने फार पूर्वीच दिलेला होता. 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना HSRP number plate बंधनकारक करण्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारला दिला होता. इकडे लक्ष द्या, राज्यातील 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवून घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र आतापर्यंत 1.5 कोटी जुन्या वाहनांपैकी जवळपास 1 लाख वाहनांनाच नवीन HSRP क्रमांकाची नंबर प्लेट लावल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबतीत आता हायकोर्टाने तातडीने अंमलबजावणी करण्याचे आदेश देखील दिले आहे. या आदेशानुसार आता वाहनधारकांनी 31 मार्च पूर्वी HSRP उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट न लावल्यास मोठा दंड आकारण्याचा निर्णय प्रादेशिक परिवहन विभागाने घेतला आहे, म्हणजेच RTO कार्यालयाने घेतला आहे. केंद्रीय मोटार वाहन नियम 1989 आणि केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाच्या नियमानुसार 1 एप्रिल 2019 पासून उत्पादित होणाऱ्या सर्व नवीन वाहनांना high security registration number plate बसविण्याची तरतूद आहे. यामुळे वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे व तसेच रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटविणे शक्य होणार आहे. सोमवार 31 मार्च पूर्वी सर्व वाहनांवर HSRP number plate बसवण्याची मुदत असून त्यानंतर जे वाहनधारक ही नवीन उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट बसवणार नाहीत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई मध्य कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील वाहनधारकांनी त्यांच्या वाहनांवर HSRP high security number plate न बसविल्यास वाहनांचे मालकी हस्तांतरण, पत्ता बदल, वित्त बोजा उतरविणे, चढविणे, दुय्यम RC, विमा अद्ययावत करणे इत्यादी कामकाज थांबविण्यात येतील, याची नोंद घेण्यात यावी. HSRP number नसलेली वाहने, बनावट HSRP number plate असलेली वाहने आदी वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची नोंद घेण्यात यावी, असेही प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई यांनी कळविले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.